नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. राज्य शासनाच्या स्तरावर सकल मातंग समाजाच्या अनेक मागण्या गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित आहेत. सदरच्या मागण्यांबाबत शासन योग्य निर्णय न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा आज सकल मातंग समाजाच्या वतीने देण्यात आला असून आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. संपूर्ण राज्यासह अकोला जिल्ह्यातील सकल मातंग समाजाचे अनेक प्रश्न शासन स्तरावर प्रलंबित आहेत. त्याच अनुषंगाने आज सकल मातंग समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. एक ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अनुसूचित जातीतील आरक्षणाचे उपवर्गीकरण करण्याचे अधिकार राज्य सरकार यांना असल्याचा सर्वोच्च निकाल दिला. त्यानुसार राज्य सरकारने सेवानिवृत्त न्यायमूर्ती अनंत बदर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत केली होती. सदर समितीने दोन महिन्यात अहवाल सादर करावा. उपवर्गीकरण होत नाही तोपर्यंत सरकारने नोकर भरती करू नये. माजी न्यायमूर्ती बदर समितीने अनुसूचित जातीतील एकोणसाठ आजची लोकसंख्या गृहीत धरून वर्गीकरण करावे, अशा मागण्या यावेळी सकल मातंग समाजाच्या वतीने मांडण्यात आल्या होत्या. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी अकोला प्रतिनिधी राजेश साठे.
माननीय सुप्रीम कोर्टाने एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी देशाच्या अनुसूचित जाती विषयासंदर्भात एक महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. अनुसूचित जातीच्या मागे पडलेल्या समाज घटकांना विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं वर्गीकरण करावं अशा सूचना माननीय सुप्रीम कोर्टाने दिल्या आहेत. त्या अनुषंगाने हरियाणा, तेलंगणा आणि हैदराबाद या तीन ठिकाणी या निर्णयाची अंमलबजावणी सुद्धा झाली आहे. महाराष्ट्रातल्या सकल मातंग समाजातर्फे आम्ही महाराष्ट्र शासनाकडे निवेदन केलं आहे की महाराष्ट्रात सुद्धा अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं वर्गीकरण करावं आणि लवकरात लवकर या संदर्भात निर्णय द्यावा. महाराष्ट्र शासनाने बदर समिती निर्माण केली आहे. त्या बदर समितीला लवकरात लवकर इम्प्लिमेंट करून आपण मागे पडलेल्या समाज घटकांना न्याय द्यावा, ही सामाजिक न्याय समितीची अपेक्षा माननीय राज्य सरकारकडून या जिल्हा राज्यातल्या मातंग समाजातर्फे आम्ही केलेली आहे.